कला आहे बरं का, पण ते शिकवायचं सोपं नाही. पण एका बटाट्याची किंमत बघा डायरेक्ट शंभर. आता आहे खरा माऊली तर लय भारी आहे, लय मस्त वाटतंय हा. मस्त वाटतंय.
नाहीतर आम्हाला ते त्याच्याकडे
नाही. तर मित्रांनो फायनली आपण आलोय disneyland park Nehru Nagar मध्ये. लय जबरदस्त गर्दी आहे इथं, एवढी गर्दी आहे ना, फुल ट्रॅफिक जाम आहे. समोर बघा आणि हे बघा पार्क, हा राऊंड पण फिरतोय मस्तच हा. एकदम फुल गर्दी झालेली आहे राव, जाम गर्दी. आता इथं तिकीट बुकिंगला पण एवढे नंबर आहेत ना, आता आपला कधी येतोय ते बघावं लागेल, जास्त वेळ नको लागायला. गाडी पार्किंग केली तिकडं, गार्गीला थांबवलंय. आता मी तिकीट काढायला जातो. हे बघा समोर तिकीट बुकिंग काउंटर आहे, फुल गर्दी आहे फुल. आपण आतमध्ये जाऊ, बघूया कसा एक्सपिरियन्स होतोय ते पण. इंस्टाग्रामचे रील बघून आलोय, जाम गर्दी आहे राव, आज संडे ना, त्याच्यामुळे फुल गर्दी इथं. आता बघू किती वेळ लागतो किती नाही. काय बघतो <laughs> कशी बघते बघा माझ्याकडे. दोन का तीन लाईनी लागलेले आहेत तिथं. सगळं इथं बिझनेस आहे बरं का, पण विशेष म्हणजे बघा इथं गोडा, हे फुग्यावाले सगळे बसलेले तिथं, त्याच्यामुळे जास्त वेळ लागेल. आता अगोदर काय करतो, तिकीट बुकिंगचं बघतो, नाहीतर लय वेळ लागणार आहे. आधीच साडेसात वाजून गेलेले आहेत आणि यायलाच दीड तास लागलाय. एवढं ट्रॅफिक जाम होतं ना, पण त्यातल्या त्या पिंपरी चिंचवड मध्ये आलो ना महानगरपालिकेत, लय भारी वाटलं राव. ते आपलं काय त्याचं नाव आहे, भोसरी साईडला रोड जातो ना, तिथं नाशिक फाटा म्हणतात, तिथं लय भारी एरिया आहे, तिथं लाइटिंग विटिंग लय भारी केलं होतं. चला आता मी जातो, तिकीट बुक करतो अगोदर, बघू किती काय रेट आहे. साठ रुपये राव, शंभर रुपयाची रील बघितली होती, पण इथं आल्याच्या नंतर साठच रुपये. गर्दी बघा अगोदर. अरे कुठून लाईन आहे, कुठून लाईन आहे, इथंच थांबू. त्यानंतर गार्गीला आणि त्याच्या आईला तिकडेच थांबवलंय. अवघड आहे, जास्त वेळ लागेल इथं, फुल जाम गर्दी आहे इकडे. फायनल नंबर तर आलाय आपला, आपण आपलं तिकीट घेऊ. दोन द्या ना, स्कॅनर द्या ना. झालं, हे तिकीट तर भेटले, लगेचच झालं. दोघींना शोधावं लागेल अगोदर कुठे गाडीपाशी थांबलेले असतील तर ठीक आहे. हा इथंच आहे, ते काय अडचण नाही. आणि लगेच आलं राव, मला वाटलं भरपूर वेळ लागेल. तीन वर्षाच्या पुढे जर लहान मुलांना आहे ना त्यांना तिकीट आहे, ते पण हाफ आहे. आणि मोठ्यांना तर काही विषयच नाही त्याच्यात. गाडी तर लावली, पण गाडी तर पार्किंगचं काय समजलं नाही मला. तो मुलगा पार्किंगचे पैसे घ्यायला मग आलेला, पण आता इथं गाडी लावल्याच्या नंतर कुठे गेला काय माहिती. पिलो काय ग, जायचं का?
फुगा घ्यायला बघते.
कुठं जायचा? माघारी जाताना घेऊ हा माघारी. गार्गी किधर जा रहा है तू? मजा, गार्गीची मजा आहे आज. आतमध्ये नेऊन एकदम फुल गर्दी, तिकीट वगैरे अगोदरच काढलेले, त्यामुळे काय नाही टेन्शन. आता आपण आतमध्ये डायरेक्ट जाऊ शकतो. लाइटिंग बघा कशी केलेली. अगोदर फोटो काढायला लागतात आपल्याला इथं. हा? हा, काय काय हा अगोदर फोटो काढू. झिप करताना ना तिकडून जायचं आपल्याला, इकडून नाही, त्याच्यामुळे अगोदर फोटो काढावा लागणार. ते गार्गी मस्त आहे ना? झाल्या लाईट कशी कलर कुठे बघतो? वरती बघ, वरती आपल्याला वरती बघायचंय, वरती जायचं ना. हम्म? भारी आहे ना, मस्त आहे ना, मस्त मस्त एकदम. कसं दिसतंय? भारी आहे. कलरफुल फोटो बिटो काढायला भारी आहे ना. ही नुसती ही नुसती बारकी इथल्या पोरींकडेच बघती, कंटिन्यू पोरींकडे बघती. चला आता इथं आपल्याला तिकीट द्यावं लागणार आहे. समोर तिकीट द्यायचं यांना, दोन तेच आहेत. इथं आता तिकीट दिलेलं आहे आणि आता आम्ही एंट्री करतोय. तेव्हा पूर्ण मस्त आहे ना. हो लाकडाचं आहे ना बाबा इथं, मस्त आहे. मध्ये अशा प्रकारे इथं स्टारबक्स कॉफी, आदिदास आहे, बर्गर किंग, सगळे स्टिकर लावलेत आणि इथं फोटो काढायचे सगळे. आणि वरती वरती बघा कसं केलंय सगळं, असं छत्र्या लावलेल्या आहेत कलर कलरच्या, आकाश दिवे मस्त बनवलंय. आता आपण इथं गार्गीचे फोटो काढू आणि त्यानंतर आतमध्ये जाऊ. भारी बनवलंय राव इथं, मस्त आहे. त्याला मस्त आहे. तिला काय फक्त लोकांकडेच बघते, दुसरं काहीच नाही पाहिजे हिला. आता आहे खरा माऊली तर लय भारी आहे. हे बघा हे कसे वर चाललेत, गोल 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 फिरत. मला तर नाही बाबा जमणार एवढ्या वर जायचं म्हणलं ना, मी तर मरगये बाबूच होईल माझा. आता समोर आणखी गिटार वगैरे आहे ना, तिथं जाऊ आपण. इथं गिटार आहे, मस्त आहे गिटार. लो मस्त आहे इथं. आणि समोर आता आपण जाऊ, इथं स्टार मध्ये लाईट लावलेलं आहे, तिथं फोटो लय भारी येणार आहे बरं का. तिथं लोक येत आहेत ना कंटिन्यू, त्यामुळे फोटो काढायला जमा नाही. हे बघा इथं ह्याच्या स्टार मध्ये फोटो मस्त निघणार आहेत. आणि इथं जे आहे ती एक टायटॅनिक आहे समोर, टायटॅनिक मस्त आहे ना. आणि इथं क्रिसमस ट्रीचं बनवलंय. आपण काय करू, क्रिसमस ट्री मध्ये फोटो काढू, इथं मस्त येणार आहे फोटो. याच्यामध्ये लाइटिंग डेकोरेशन मस्त केलेलं आहे. आणि मला ते स्टार मध्ये पण फोटो काढायचे ना लाल्या, स्टार मध्ये फोटो काढायचे ना तुला. त्या दादाने आपले फोटो काढला आमच्या तिघांचा, जमत नव्हतं काढायला. चला आता या क्रिसमस ट्री मध्ये आपण तिथून फक्त फोटो नको काढायला, पण त्याच्या आतमधून जाऊ. तुम्हीच बघा आता कसं भारी दिसतंय. पिल्लू हा आता ह्याच्यातून थांब ना, ते येत आहे तिकडून. क्रिसमस ट्री मस्त आहे ना. वरती बघा कसं केलंय, भारी बनवलंय बरं का त्यांनी. डेकोरेशन लय भारी केलंय लाइटिंगचं. त्या साईडने नाही दिसत आहे, पण प- समोरच्या साईडने लाईट लावलेले आहेत. आता इथून एकदा आपण इथं जाऊ. हे बघा सगळे एकदा तुम्हाला फिरून दाखवतो. पिल्लू काय हे बघा, सांता आहे, सांता सांता क्लॉज आहे आणि एक भारी झाड बनवलंय, हे पण मस्त आहे. तर आपण आता तिथं फोटो नको काढायला, आतमध्ये जाऊ. आतमध्ये आणखी भरपूर काही बघण्यासारखं आहे. तिथं विविध पदार्थ आहेत विकायला, काही गोष्टी किंवा लेडीजच्या नाही का बँगल्स वगैरे आहेत विकायला, कपडे आहेत, ते तुम्हाला दाखवतो आतमध्ये. आपले खायचे दाणे ते जिरा गोळी, रामलड्डू सर्व काय आहे इथं. आणि आतमध्ये बांगड्यात, आता एवढ्या घरी बांगड्यात पण इथं बघा आणखी चाळाचाळी चालू झाली बांगड्यांचं इथं. आणि लेडीजचे कपडे, राजस्थानी होममेड नमकीन, राजस्थानी नमकीनचं पण आहे. अय ग, तुला काय घ्यायचंय का इथं? नको का? मित्रांनो, हे तर सगळं दिवाळीचेच पदार्थ आहेत इथं बघा. आतमध्ये कुठं तळायला पापड्या, तिथून पापड्या घेते काय? एवढं तिकडं दुकानातून घेतो आणि इथं म्हणते पापड्या घेऊ तळायला. इथं बनवून पण देतात खायला.
ते तळून ठेवले.
हा,
खाऊन बघ की कशी.
खाऊन बघते. हा का, चांगलं आहे का? मेथी का? हिला द्या, हिला द्या. हा, मेथीच आहे, हिला दे. हे लाल्याने खाल्लं आमच्या. त्याला मस्त आहे पण, पण मला त्यात आहे ना लसूणच आवडलं है ना, लसूणचा घे मग.
हम्म. घ्यायचं का नाही मग?
मित्रांनो, इथं आहे ना पापड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्यातलं मला लसूणचा चांगला वाटलाय, लसूणचा चांगला आहे जरा. आता आम्ही तिथून अं, बंगाली मसाल्याचा पापड घेतलाय आणि लसूणचा घेतलाय. बाकी काय नाही, शंभर रुपयाला दोन दिलेत त्यांनी. आणि तिथं टेस्ट करायला जे ठेवलेत ना, आयला एवढं खाल्लं, खाऊन खाऊन नाही का कोणी कोणी पोट भरून जाईल असं ठेवलंय. करा टेस्ट करा आणि घेऊन जावा. आता इथं लहान मुलांची खेळणी आहेत बघा. अं, गार्गीसाठी आम्ही आज आजपर्यंत काहीच नाही घेतलं. ते मस्त आहे ना. बघू आता गार्गीसाठी काय ना काय घेऊ. तिचं लक्ष दुसरीकडेच आहे, पण हे बघतच नाही आमच्याकडे.
ती दोरी ओढायची.
कोणता ते मासा का?
हा.
भैया कितीला आहे?
यस, सौ रुपये का है.
सौ रुपये का? बहुत महंगा हो रहा है यार, कम नहीं होगा? कम आयला इथं शंभर रुपये इथं कम कमी नाही होणार, इथं महागच भेटणार आहे सगळं. तर मित्रांनो, इथं नकोच घ्यायला. इथं आहे ना कोणती पण गोष्ट घेतली ना महागच देणार आहेत. बघू नंतर कुठं आपल्या इकडंच मांजरी साईडला भेटलं तरच, कारण इथं काय पण घ्या तुम्हाला एक दहा वीस रुपये तरी महाग भेटणारच भेटणार आहे.
आणि तिकडे
काय तिकडे आतमध्ये
मोबाईल ठेवता का माझी पर्सनल?
राहू दे तुझ्याकडे. चला, हे असलं घर संसार, घर संसार आहे. अं, घरी सगळं असलं ना तरी बायांना असं काय दिसलं ना ते घुसणार, तरी पण घुसणार, ते घेणार तर मी काहीच नाही. पण ह्याच्यातलं काय घरात सगळं आहे, ह्याच्यातलं काय घ्यायचं आता? ते वरती बघतो, इथून लाईट दिसते ना थोडं थोडं त्यात बघती. हा बोल नको, आपलं एवढं नशीब चांगलं नाही मित्रांनो.
आता घ्यायची काय ना पाचशे रुपये.
इथं बघा रिंग टाकायचे नाही का, ते पैसे भेटतात ते मनोरंजन खेळ. ह्याच्या त्या नोटांच्या बंडलच्या नादात नाही का आपण आपलं सगळं घालून बसन, असला विषय. ते नाही चांगलं वाटत राव मला, ते जुगार सारखं वाटतं ना, त्यामुळे नको वाटतं. पार्लेजी रिन सगळे बघा. हा टाकतोय आता, कसा लागतोय? अरे यार नाही गेला. आणखी बघा, नाही नाही. <laughs>
पूर्ण जायला पाहिजे.
तर मित्रांनो त्याचे काय गेले नाही. आता एक नाही राहिलाय लास्टचा बघा आता.
तो आपला दहा रुपये मध्येच घाल.
अरे यार एक पण नाही गेला. त्यांनी चार चान्स मध्ये एक पण नाही गेला त्याचा. आता इथं आणखी काहीतरी भांडे बिंडे भेटतात असं काहीतरी विषय पाडायचे वाटते. हा पाच ग्लास आणि जमिनीवरती पडलेले. अरे बापरे, दोन राहिले. जोरात फेकायचं विषय असा आहे. सगळे पडले तरच बक्षीस आहे. बघा आता ही दिदी टाकते.
नाही तर आम्हाला ते त्याच्याकडे बघा.
लहान मुलगी जोरात मार जोरात मार करते. तर मित्रांनो ही बघा लहान मुलगी जोरात मार जोरात मार म्हणते त्या मुलीला. तिचा बॉल दुसरीकडेच पडला. ज्याने रिंग टाकलेलं तोच मुलगा इथं आता शूटिंगला आलाय. बंदूकने मारा बॉल फोडायचा. ए तुला काही खेळायचंय काय त्यातलं? काहीच नको नको खरंच. चला आता आतमध्ये जाऊ. आता बघा आतमध्ये खरा माहोल आहे. तर मित्रांनो इथं व्ही आर गेम आहे आणि मला जायचंय, पण विषय काय, सगळे लहान मुलं जातात आहेत त्याच्यात. मला जायला वाटते लाज एवढ्या नाही का, मोठ्याने एवढ्या कुठे जायचंय बघा. हे सगळे लहानच आहे, तेच लोक जात आहेत.
तर मित्रांनो आता मी माईक लावलेत, आवाज खरखर येईल मला असं वाटतंय, कारण मागे ना आवाज चालू आहे गाण्यांचा, त्याच्यामुळे माईक लावलेत. तर इथून आता पॉपकॉर्न घेतलेत, हे बघा पन्नास रुपयाचे पॉपकॉर्न आहे, एवढीशे एवढीचा डबा पन्नास रुपयाला आहे. चला आता बाकीचे सगळ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला दाखवतो, इथं पाण्यातले दाखवतो. हे बघा पाण्यामध्ये खेळायचं, हे पण मस्त आहे इथं, इथं सगळं मस्त आहे बरं का. विषय गाण्यांमुळे मला रेकॉर्ड करता येणार नाही, तर कॉपीराईट पडू शकतो ना, त्याच्यामुळे. हे बघा वरती कसं चाललंय, मस्त आहे ना, चालल्यात वर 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 मस्त पैकी फिरत चालल्यात. चक्कर विकर कसं काय यायची भीती नाही काय माहिती त्यांना. समोर वरती जाते, खाली येत त्याच्या हातात आहे ना समोरच्या मुलाच्या, त्याच्या हातात गिअर आहे त्याचं, ते ओढलं की लगेच खालीवर खालीवर फास्ट जात ते. आणि एवढे जोरात फिरले चक्कर कसं काय येत नाही त्यांना. आणखी इथं मौत का कुवा आहे ना, त्यांनी गाणी लावलेत राव, त्याच्यामुळं अवघड जाते ब्लॉक ब्लॉक काढायला. कॉपीराईटची भीती, दुसरी काय नाही, कॉपीराईट मुळे नको. चला आणखी तिकडे पण भरपूर काय आहे बघण्यासारखं. हे ह्याचं लय विशेष वाटतं राव मला, वरती जाऊन फिरतंय एवढ्या. एक हातोडा कसा असतो, हातोड्यासारखं मला हे वाटतं, हा गेम हातोड्यासारखा सेम वाटतो. भूत बंगला, भूत बंगला, भूत बंगला बघा आता.
कसं आहे? आतमध्ये सगळं अंधार असेल, एखादा भूतासारखा पुतळा उभा केलेला असणार आहे तिथं. हा केलं की लगेच भूत एखादा येत असेल आडवा माणसाला. त्याच्या आईला आटे घेऊन मरण घे एखादा. कमजोर दिल वाले ना आतमध्ये जाओ, आतमध्ये गए तो भूत दिखे और मर जाओ. बारक्या पोराला भारी. गार्गी लहान आहे, त्याच्यामुळे तिला नाही आणखी काय करता येते. तिला आतमध्ये ठेवायचं आणि ती पडायचं असा विषय होईल तिचा. सगळं मस्त आहे बरं का, पण इथं मला आवाज काहीच समजा नाही, कोणाचं काय कोणाचं काय. हे बघा, हे झालं चालू. ते आजकाल जे घटना घडतात ना, ते ऐकून मला भीती वाटते राव याच्यात. एवढं वरनं डायरेक्ट असा एक हातोड्याचा कसा गन्याचा घाव बसल्यावर दन किलो बसतो, तसाच बसल बाबा. त्याला बाद झाला आता एक वर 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 चाललाय. मित्र इथं बटाटे ट्विस्टर आहे. दादा कितीला आहे? सो शंभर रुपयाला. बघा हे एक बटाटा शंभर रुपयाला. त्याला आहे बरं का, पण ते शिकवायचं सोपं नाही. पण एका बटाट्याची किंमत बघा, डायरेक्ट शंभर रुपये, एवढी किंमत वाढली त्याची. पण ते मस्त बनवतात बरं का, आतमध्ये टाकायचं भारी ते. काय लागल्या तुला? काय दिसतंय मित्रांनो? भूक लागली होती, त्यामुळे थोडं खायला दिलं. नाही बघा काय परत एकदा फिरायला. हे लहान मुलं इथं उड्या मार. गार्गीला काय करायचं? गार्गी काहीच नाही करू शकत. भूत बंगला. अरे तुला भूत बंगला जायचं का? भूत बंगला आहे. आले बघा किती फास्ट फिरतोय, जोरा जोरात फिरतोय. आता आपण जाऊ. बाबा काय रे तुला बाबा. चला, हे बघा मस्त आहे ना, हे पण भारी. आयला हे भारी उडतंय राव, हे मस्त वाटतंय हा. मस्त वाटतंय हे. फुगे मशीन पाचशे रुपयाला बोलतायत ते, भारी पण. तर मित्रांनो हे बघा फायनली जे सगळे ऍक्टिव्हिटीज ना पाळलेत ना, ते बघा सगळे एकदाच बघून घ्या. आता आपण व्हिडिओ इथे संपवणार आहे. मस्त आहे बरं का सगळं. इकडे बघा काय झालं, काय घ्यायचं झाल्या आपलं पण असं फुगं उडायचं घ्यायचं ना. हो काय आलं, काय आलं, काय आलं, काय आलं बघ. मस्त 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 वाटत फुगे हा. कशी बघते भारी मित्रांनो, सगळे बाकी वारके फुगे फुगे झाले तिथं. काय वरती कसं वाटतंय, काय वाटतंय सगळं. हा घे ते एक, हा घे, मस्त आहे.
फुगे येतात.
बाबा बाबा म्हणते. हे घे ना एक, हे आता तुझ्या हातात येते. मित्रांनो आता एक इथून आपण पण असलं घेऊ, फुगे बांधायचं, फेस साबणाचं फेस आहे. तर मित्रांनो ही मशीन आहे ना, हे पाचशे रुपयाला आहे त्याचे.
चला तर मित्रांनो, आता आलोय बाहेर. लय वेळ गेला माहितीये का, जवळपास दोन अडीच तास गेलेत. आता दहा वाजलेत रात्रीचे. आम्ही आठ वाजता आलतो. हा, दोन तास तर झाले. आम्ही बरोबर आठ वाजता इथं आलो होतो. आणि ट्रॅफिक तर नाही का, ही पूर्ण पार्किंगच भरलेली. आता हे बघा, हे मोकळं आहे. इकडं बघा, हे मोकळं झालंय सगळं. हे पार्किंग पूर्ण भरलं होतं. आतमध्ये मस्त आहे बरं का, पण आम्हाला काय कुठल्याच ऍक्टिव्हिटी मध्ये आम्ही गेलो नाही. गार्गी लहान आहे ना, त्याच्यामुळं नको बोलली तिची आई. तर आता भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटलाय मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया लवकर नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.